नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला ऑटोमॅटिक नीडल थ्रेडर आणि आपली शिलाई उसवण्याची Scissor, ह्या ऑटोमॅटिक 2 in 1 सिजरचं मी तुम्हाला सिजरबद्दल आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर बघा, ही Scissor आहे, 2 in 1 Scissor आहे. एका साईडने आपण काही सेकंदामध्ये आपण सुईमध्ये धागा ओढू शकतो आणि दुसऱ्या साईडने आपण ब्लाऊजची शिलाई आपण उसवू शकतो. आपल्याला ब्लाऊज फिटिंग होतात तर शिलाई उसवण्यासाठी वेळ लागतो, तर ह्या सिजरमुळे काही सेकंदामध्ये आपले शिलाई पण उसवून होते. तर बघा कशा पद्धतीने आपण शिलाई उसवू शकतो आपल्या ब्लाऊजची, हे मी तुम्हाला दाखवते आहे. शिलाईला फक्त 10-12 टाके सोडून असे आपल्याला बघा अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि दुसऱ्या साईडने धागा ओढून घ्यायचा आहे. लगेच आपली शिलाई उसवून होते. त्यानंतर आपल्याला दुसरीकडे जसं जीन्स पॅन्ट, असे जीन्स पॅन्ट आपले वेगवेगळ्या कपड्यांवर जर शिलाई उसवायची असेल तर आपण शिजरसारखं पण आपण कात्रीसारखं त्याला कट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण कट करून एकदम सोप्या पद्धतीने शिलाई उसवू शकतो. तर बघू शकता तुम्ही किती सोप्या पद्धतीने आपण शिलाई उसवलेली आहे. आता दुसऱ्या साईडने आपण आता धागा सुईमध्ये कसा ओढायचा हे मी तुम्हाला दाखवते. हे आपले ब्लाऊज उसवण्यासाठी Scissor आहे आणि दुसरीकडे ऑटोमॅटिक आपण सुईमध्ये धागा ओढू शकतो. तर बघा अशा पद्धतीने आता मी सुई घेतलेली आहे. सुईला आपण अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि आपलं बटन असं पकडून धरायचं आहे आणि त्यानंतर आपला धागा घेऊन अशा पद्धतीने बटन सोडून द्यायचं. तर बघू शकता तुम्ही किती सोप्या पद्धतीने आपला धागा ओढून झालेला आहे. तर बऱ्याच जणांना सुई ओढताना खूप वेळ लागतो, तर ही ट्रिक आणि ही ऑटोमॅटिक 2 in 1 Scissor खूप सुंदर आहे. तर याचा उपयोग खूप सुंदर आहे. आपण शिलाई पण उसवू शकतो आणि आपल्या सुईमध्ये धागाही ओढू शकतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी कोणत्या कपड्यावर किती नंबरची सुई वापरावी याचा व्हिडिओ पण मी अपलोड करणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.